मंडळी, हे गाव अगदी असंच आहे जसं आपल्या महाराष्ट्रातील ग्रामीण भागातले आपण गावं पाहतो, पण या गावामध्ये मारुती नावाचा एकही माणूस तुम्हाला आढळून येणार नाही. विशेष म्हणजे या गावात मारुतीचं मंदिर सुद्धा नाही. बरं, मंदिर नाहीच तर नाही, या पुढची गोष्ट म्हणजे या गावात मारुतीचं नाव सुद्धा घेतलं जात नाही. गावात अनेक गाड्या आहेत, पण मारुती कंपनीची एकही गाडी या गावात शोधूनही सापडणार नाही. मंडळी, हे तर काहीच नाही, आणखी थोडंसं इंटरेस्टिंग सांगतोय. मारुती नावाच्या मुलाला या गावची मुलगी सुद्धा दिली जात नाही. साधारण 2,500 ते 3,000 लोकवस्तीच्या या गावात हनुमंत, बजरंग, मारुती या नावाचा एकही इसम तुम्हाला आढळून येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर पुढे की या गावात मारुतीचं नाव सुद्धा घ्यायला बंदी आहे, त्या याच गावात दैत्याची पूजा होते. हे ऐकून थोडंसं आश्चर्य तुम्हाला वाटलंच असेल, पण हे खरंय मंडळी, या गावात दैत्याची पूजा होते. हे आहे नगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात असलेल्या भगवानगडाच्या पायथ्याशी असलेलं दैत्य नांदूर हे गाव. गावाच्या नावातच दैत्य असणाऱ्या या गावात विविध जाती धर्माचे लोक राहतात, पण सगळ्यांचं ग्रामदैवत आहे हे दैत्याचं, अर्थात निंबा दैत्य महाराजांचं हे मंदिर. मंडळी, या सगळ्या गोष्टीमागची एक फार अशी इंटरेस्टिंग अशी पौराणिक आख्यायिका आहे आणि तीच आख्यायिका आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेही चक्क या गावातूनच. तर चला.
मारुतीचं नाव देखील आमच्या गावामध्ये घेतलं जात नाही. आमच्या गावामध्ये कुणी मारुती नावाच्या कंपनीची गाडी खरेदी करत नाही. आमच्या गावामध्ये कुठल्याही व्यक्तीचं नाव मारुती ठेवण्यात येत नाही.
नमस्कार, मी अतुल आणि आपण पाहताय AT LIVE. एका पुन्हा एकदा आगळ्या वेगळ्या अशा व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, आज तुमच्यासाठी एक थोडासा वेगळा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आज मी आहे दैत्य नांदूर, तालुका पाथर्डी आणि जिल्हा आताचं अहिल्यानगर, ज्याला पूर्वीचं अहमदनगर म्हटलं जायचं, या जिल्ह्यामध्ये. मंडळी, या गावाची विशेषता अशी आहे की या गावामध्ये हनुमानाचं मंदिर नाही, अर्थात मारुतीचं मंदिर नाही. एवढंच नाही तर या गावामध्ये मारुतीचं अर्थात हनुमानाचं नाव देखील घेतलं जात नाही. हनुमान, बजरंग, मारुती या नावाचा एकही व्यक्ती या गावामध्ये तुम्हाला आढळूनही येणार नाही. आणि या गावामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दैत्याची पूजा होते जे, आणि म्हणून मला वाटतं त्यामुळंच या गावचं नाव दैत्य नांदूर असं असावं. आणि माझ्या पाठीमागच्या बाजूला जी मंदिर पाहताय हे मंदिर तुम्ही पाहू शकता, निंबा दैत्य महाराज देवस्थान, म्हणजेच त्याच निंबा दैत्यांचं हे मंदिर आहे. या गावात तुम्ही आल्याच्या नंतर अनेक घरांवरती हे नाव तुम्हाला दिसेल, अनेक गाड्यांवरती हे नाव दिसेल. आणि इथं काही स्थानिक मंडळी आहेत, आपण त्यांच्याकडूनच ही नेमकी ही अजब गावाची ही गजब अशी कहाणी, एक पौराणिक कथा या पाठीमागं आहे. आणि ही पौराणिक नेमकं कहाणी काय आहे थोडंसं गावकऱ्यांकडूनच आपण समजून घेऊ.
याचा पूर्व इतिहास असा आहे की हे आमचं देवस्थान जे आहे हे रामायणकालीन पौराणिककालीन आहे.
अच्छा.
तर इथं या ठिकाणी काशी केदारेश्वर म्हणून एक देवस्थान आहे, या पलीकडं महादेवाचं मंदिर आहे. त्या या घनदाट जंगलामध्ये या ठिकाणी आमच्या निंबादैत्य महाराजांचा त्या कालीन वास्तव्य होतं की ज्यावेळी रामायण कालखंड चालू होता त्या रामायणामध्ये ज्यावेळेस सीतामय्यांना गावामधून वनवासात पाठवण्यात आलं होतं, अयोध्येमधून ज्यावेळेस त्यांचा पहिला वनवास श्रीरामप्रभूंशी जो झालता त्याच्यानंतरचा पुन्हा एकदा वनवास त्यांना भोगावा लागला होता की ग्रामस्थांच्या सांगण्यावरून. तर त्यावेळी त्या सीतामय्या या आमच्या या असलेल्या घनदाट जंगलाच्या या ठिकाणी वास्तव्य करत होत्या काशी केदारेश्वर या ठिकाणी. तर त्यांच्या संरक्षणासाठी म्हणून त्यांच्यासोबत त्यावेळेला बजरंगबली मारुतीराया त्यांना पाठवण्यात आलेलं होतं. लक्ष्मण त्यांना सोडण्यासाठी आले आणि बजरंगबलीला तिथं ठेवण्यात आलं होतं. पण हे आमचे निंबादित्य महाराज त्या ठिकाणी भक्तिरसामध्ये कायम तल्लीन असायचे. पण हे राम भक्त असल्यामुळे हे राम भक्तीमध्ये तल्लीन राहायचे, त्यांची भक्ती चालू असायची.
श्रीराम भक्त होते ते.
पण ज्यावेळेस या ठिकाणी मोठं फळझाडांची मोठी या ठिकाणी त्यावेळी जंगलामध्ये जास्त घनदाट जंगलीत फळझाडं जास्त होती. तर महाराजांचं वास्तव्य असताना त्यावेळी ते मारुतीराय थोडे फळं आणण्यासाठी या गावामध्ये आले. आल्याच्या नंतर त्यांचं या ठिकाणी झाडांची थोडी नासधूस करण्याचं काम चालू झाल्याच्यानंतर की महाराजांनी विचारलं की हे वास्तव्य माझं आहे, या ठिकाणची सगळी झाडी माझी आहे, तू काय तर नासधूस करतोय, फळं का पाडतोय?
मंडळी, या गावची जी आख्यायिका आहे, जी पौराणिक कहाणी आहे, ती फार मोठी इंटरेस्टिंग आहे. आता ती थोडंसं समजून घेऊयात आपण. मंडळी, आजचं जे हे दैत्य नांदूर हे जे गाव आहे हे पूर्वीच्या काळी दंडक अरण्याचा भाग होता. आज इथं असलेले झाडं झुडपं पाहून याचा अंदाज आपल्याला येतो. एके दिवशी फळ आणण्यासाठी बजरंगबली अर्थात मारुतीराया या गावामध्ये आले. या गावात दैत्याचं अर्थात लिंबा दैत्याचं वास्तव्य होतं. मंडळी, एक महत्त्वाचं म्हणजे या लिंबा दैत्यांचं कुळ जरी राक्षसाचं असलं तरी ते निश्चिम असे श्रीराम भक्त होते. आणि याच दैत्यांच्या गावामध्ये येऊन जेव्हा बजरंगबली फळं काढण्यासाठी काही झाडाझुडपांची मोडतोड करू लागले तेव्हा या दैत्याला राग आला आणि दोघांमध्ये हातापायी अर्थात एवढंच नाही तर एक गदायुद्ध सुरू झालं. फार वेळ हे गदायुद्ध सुरू झाल्यानंतर संपेनासं झालं. मग शेवटी प्रभू श्रीरामचंद्राच्या मध्यस्थीने हे भांडण थांबलं आणि यावेळी प्रभू श्रीरामचंद्रांनी दैत्याला इथे एक वरदान दिला की या गावामध्ये फक्त तुझीच पूजा होईल, या गावात तुझंच मंदिर असेल, या गावात हनुमानाचं कोणी नावही घेणार नाही, असं वरदान त्यावेळी प्रभू श्रीरामचंद्रांनी दैत्याला दिलं. आणि हा दैत्य म्हणजेच आत्ताचे लिंबा दैत्य महाराज, याच गावचं ग्रामदैवत. मंडळी, आज इथल्या कित्येक घरांवरती दैत्यकृपा, लिंबा दैत्य आशीर्वाद, लिंबा दैत्य कृपा अशी नावं पाहायला मिळतात. गाड्यांवरतीही नावं आहेत, दैत्यकृपा, लिंबा दैत्यकृपा, अनेक वाहनांवरती अशी नावं आहेत. इथले बरेचसे दुकानं देखील याच नावाने सुरू आहेत. इतकी श्रद्धा या गाववाल्यांची या लिंबा दैत्य महाराजांची आहे.
त्या युद्धामध्ये हे दोघंही मूर्छित पडले, मारुतीराया आणि निंबादैत्य महाराज. दोघांचाही मूर्छित झाल्याच्या नंतर, दोघंही मूर्छित पडल्याच्या नंतर दोघंही श्रीराम नामाचा जप करू लागले. दोघांच्याही तोंडामधून रामनामाचा जप निघू लागला. त्यावेळी मारुतीरायाला कळलं की हे सुद्धा राम भक्त आहेत आणि हे राम भक्त आहेत आणि आपण तर राम भक्त आहोतच, पण हे दैत्य कुलीन असून देखील राम भक्त आहेत. हे ज्यावेळेस त्यांनी माहिती सीतामय्याला सांगितली त्यावेळेला सीतामय्याने या दोघांनाही बोलावून घेतल्याच्या नंतर ही बातमी त्यांनी श्रीराम प्रभूंना कळवली. म्हणजे मारुतराया स्वतः ही बातमी घेऊन श्रीराम प्रभूकडे गेले आणि त्यांना सांगितलं असं असं एक राम भक्त आहेत, आपलेच भक्त आहेत, फक्त त्यांचा वंश हा एक दैत्य कुळामधले आहेत.
म्हणजे ते फक्त दैत्य कुळामधले होते.
त्या कळाल्याच्या नंतर ते स्वतः श्रीराम प्रभू या ठिकाणी येऊन त्यांनी अशी एक या ठिकाणी एक जहागिरी टाईप त्यांना असं बहाल केलं की तुमचं वास्तव्य ह्या गावामध्ये कायमस्वरूपी राहील, प्रथम प्राधान्य सर्व ठिकाणी तुम्हाला देण्यात येईल. आणि आमच्या या निंबादैत्य महाराजांना तेव्हापासून आमचे सर्व ग्रामस्थ, सर्व या पंचक्रोशीतील लोक सर्व या ठिकाणी त्यांनाच प्रथम प्राधान्य आम्ही श्री निंबादैत्य महाराजांना देतो. जसं तुमच्या इतर गावामध्ये तुम्ही मारुतरायाला प्राधान्य देता सर्वप्रथम, तसं आमचं हे ग्रामदैवत आहे, आम्ही यांनाच कायमस्वरूपीचं प्राधान्य देतो.
मंडळी, मारुती, बजरंग, हनुमान, हनुमंत असं नाव असणाऱ्या व्यक्तीला या गावची मुलगी सुद्धा दिली जात नाही. आता आणखी एक महत्त्वाचं आहे, जर चुकून कोणी पाहुणा मारुती नावाचा, हनुमान नावाचा या गावात आला तर त्याला मात्र वेगळ्या नावाने जोपर्यंत त्या गावात आहे तोपर्यंत वेगळ्या काहीतरी नावाने त्याला हाक मारली जाते.
आमच्या गावामध्ये कुणी मारुती नावाच्या कंपनीची गाडी खरेदी करत नाही.
आज देखील आमच्या गावामध्ये कुठल्याही व्यक्तीचं नाव मारुती ठेवण्यात येत नाही. त्याचबरोबर मारुती नावाचा जर कुठला व्यक्ती बाहेर गावावरून देखील आमच्या गावात आला तर त्याला कोणीही मारुतीच्या नावाने हाक मारत नाही. त्याला आपण वेगळ्या नावानेच या ठिकाणी नामोल्लेख करून त्याला हाक मारली जाते. म्हणजे ज्या ठिकाणी मी काय सांगितलं आता की जसं गाव बहाल केलं तसं नाव देखील आमच्याच गावात, आमच्या गावामध्ये दैत्याचंच म्हणजे या ठिकाणी वास्तव्य असल्यामुळं मारुतीचं नाव देखील आमच्या गावामध्ये घेतलं जात नाही. आणि मारुती कंपनीची कार जर या ठिकाणी जर दुसरा बाहेरचा जरी कोणी घेऊन आला तरी तो गावामध्ये घेऊन येण्याचं धाडस करत नाही. कारण तसे काही घटना घडल्या की ज्यांनी कोणी ते तसं धाडस केलं, मारुती कंपनीची कार गावामध्ये आणली तर ती काहीतरी ठीकठाक गाडी अंदुरुस्त ऑटोमॅटिक होऊन तिचा बिघाड होऊन ती बंद पडते. त्याच्यामुळे त्या बाबतीत कुणी धाडस करत नाही. आणि आमच्या गावामध्ये या दैत्याची दर शनिवारी या ठिकाणी मोठी महाआरती होते. महाआरतीनंतर महाप्रसाद असतो. सर्व आमचा गाव वेगवेगळ्या जाती धर्मातील लोक सर्व एकत्र येऊन या ठिकाणी आम्ही प्रत्येक शनिवारी एकत्र बसून महाआरती करून एकत्र महाप्रसाद या ठिकाणी दर शनिवारी घेतला जातो. आमच्या निंबादैत्य महाराजांना दर दिवस प्रत्येक एका घरामधून प्रत्येकी एक जणाकडं या ठिकाणी दर दिवसाचा नैवेद्य असतो.
निवद दाखवलं.
आत्ताच या ठिकाणी नैवेद्य दाखवून गेलेले आहे. म्हणजे अशा प्रकारचा हा इतिहास आणि आज देखील आमची असलेली श्रद्धा ही तितकीच ठाम आहे. आम्ही देखील निंबादैत्य महाराजांनाच प्रथम प्राधान्य देतो. आमचं कुठलंही कार्य असेल त्या ठिकाणी आम्ही बाकी कुठल्याही देवाला जरी प्राधान्य नाही मिळालं तरी आम्ही आमच्या दैत्याला या ठिकाणी प्राधान्य देतो.
तर मंडळी, आज आपण अशा पद्धतीने आज हे आगळं वेगळं गाव पाहिलं की ज्या गावात मारुतीचं, हनुमानाचं अर्थात बजरंगबलीचं नावही घेतलं जात आणि दैत्याची एक ग्रामदैवत म्हणून या ठिकाणी पूजा होते. अशाच पद्धतीने प्रत्येक व्हिडिओमध्ये काहीतरी आगळं वेगळं तुमच्यासोबत घेऊन येण्याचा माझा अगदी प्रामाणिक प्रयत्न असतो. त्यामुळे पुन्हा तीच विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन काहीतरी आगळं वेगळ्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.